मुंबई नाका येथील गुलशन कॉलनी परिसरात काही दिवसांपूर्वी झालेल्या घरफोडी प्रकरणाचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक आणि दोन यांनी लावत रेकॉर्डवरील चार संशयितांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून अडतीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. फिर्यादी यांच्या राहत्या बंगला अज्ञात व्यक्तींनी फोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड चोरलेली होती. या संदर्भात मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी तपासाचे आदेश दिले होते. गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळाच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने विश्लेषण करत परिसरात शोध मोहीम राबवली. तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करून शहबाज खान, जावेद खान, महेश व्यवहारे आणि उत्तम मुंजे या संशयितांची नावं निष्पन्न झाली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर पहिने रोडवर सापळा रचून पांढऱ्या रंगाच्या एर्टिगा गाडीतून संशयितांना अटक करण्यात आली आहे. त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. संशयिताकडून छत्तीस तोळे सोने, दोनशे चार ग्रॅम चांदी, मोबाईल आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली वाहन असा एकूण मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. संबंधित कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक आणि दोनच्या अधिकारी आणि अंमलदारांनी केलेली आहे.